लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस लढवणाऱ्या उमेदवारांनी निवडणूक प्रचारकामी केलेल्या खर्चाची तपासणी तीन वेळा करण्याबाबत भारत निवडणूक आयोगाने निर्देश दिले आहेत. बेचाळीस सोलापूर लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने उमेदवारांची खर्च नोंदवही तपासणीसाठी वेळापत्रक जाहीर करण्यात आले आहे. सदर खर्च तपासणी खर्च निवडणूक निरीक्षक यांच्या उपस्थितीत करण्यात येणार आहे. उमेदवाराचे खर्च सव्वीस, तीस एप्रिल आणि चार मे दोन हजार चोवीस रोजी तपासण्यात येणार आहेत. बेचाळीस सोलापूर लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सर्व उमेदवारांच्या लेखांची तपासणी शासकीय विश्रामगृह, सात रस्ता, सोलापूर येथे सकाळी दहा वाजल्यापासून करण्यात येणार आहे. सदर वेळापत्रकानुसार सर्व उमेदवारांनी आपल्या खर्चाचे लेखे आवश्यक त्या अभिलेखांसह तपासणीसाठी स्वतः किंवा प्राधिकृत प्रतिनिधीमार्फत उपलब्ध करावे. सदर तपासणी निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार अनिवार्य असल्याने सर्व उमेदवार किंवा अधिकृत प्रतिनिधीने उपस्थित राहावे, असे आवाहन बेचाळीस सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले. खर्च तपासणीसाठी उमेदवाराच्या खर्चाचे रजिस्टर मूळ प्रत, उमेदवार उमेदवारांच्या प्रतिनिधीच्या स्वाक्षरीनिशी, उमेदवाराने प्रचारासाठी काढण्यात आलेल्या सर्व परवानग्या व त्यांची झेरॉक्स प्रत, निवडणूक प्रचारकामी करण्यात आलेल्या खर्चाच्या मूळ प्रमाणके, उपप्रमाणके तसेच त्यांची झेरॉक्स, निवडणूक कामी उघडण्यात आलेल्या बँक खात्याचे पासबुक स्क्रोल व त्यांची झेरॉक्स प्रत, उमेदवारास निवडणूक कामी प्राप्त रकमा जमेचे प्रमाणकांच्या मूळ प्रती व झेरॉक्स प्रती, उमेदवारास निर्गमित केलेल्या नोटिसी व त्यांचा खुलासा आदी माहिती सोबत असणे आवश्यक आहे. सदर खर्च तपासणी वेळेस उमेदवार अथवा उमेदवाराच्या प्रतिनिधीने न चुकता उपस्थित राहावे. उपस्थित न राहिल्यास उमेदवार विरुद्ध लोकप्रतिनिधी अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न, भारतीय दंडसंहिता अठराशे साठ व भारतीय निवडणूक आयोग यांच्या निर्देशानुसार उचित कार्यवाही करण्यात येईल, असे निर्देश बेचाळीस सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले आहेत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.